जनतेच्या सर्व ध्यानात आहे. Abdul Sattar सर्वांच्या मनात आहे.
नमस्कार, मी विश्वास संपत दाभाडे, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. Abdul Sattar साहेबाबद्दल जर बोलायचं ठरलं, विकासाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर जे महाराष्ट्रामध्ये टॉपमध्ये जे 5 कॅबिनेट मंत्री त्याच्यामध्ये टॉपमध्ये Abdul Sattar साहेबाचं नाव म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण की आमचं 3025 लोकसंख्या असलेलं गाव आणि आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून CMJSYच्या माध्यमातून 12 करोड रुपये, जल जीवन मिशनच्या माध्यमातून 65 लक्ष रुपये, MREGSच्या माध्यमातून जवळजवळ 7 ते 8 करोड रुपये, अशा अल्पसंख्याक विभागामार्फत जवळजवळ 1 करोड रुपये, जनसुविधा असन, घरकुल असन, लाडकी बहीण असल, अशा ज्या वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून साहेबांना जो विकास केला आणि त्या विकासाबरोबरच मंत्री महोदयाबद्दल जर बोलायचं ठरलं तर सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा हा असा नेता आपल्या महाराष्ट्रामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. म्हणूनच ह्या वेळेस आमच्या गावामधून, कायगाव या गावामधून सनी आम्ही जवळजवळ 80 ते 85% मतदान 100% करणार आहे आणि साहेबाचा विजय 1001% आहे.